नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत आगीतून धावणारे संकासुर. त्यासाठी आपण आलो आहे पड्याळवाडीतील, जी आहे गुहागर तालुक्यातील अडूरमध्ये. सो ही परंपरा काय आहे पुन्हा एकदा नव्याने आपण आजच्या व्हिडिओमधून बघूया. सो व्हिडिओला सुरुवात करूया.
इतिहास बघायला गेलं तर त्याचं मूळ मला पण म्हणजे आम्हाला पण माहिती नाहीये. अ, जे आमच्यामध्ये वयस्कर मंडळी आहेत, जे आमचे गावकर असतील, अ, ज्यांनी अ, संकासुराची परंपरा वीस वर्ष चालवली, अ, प्रकाश गोताड असतील, त्यांच्याही पणजेच्या आ- आधीची परंपरा ही. तर याचा उगम झाला हे आमच्यापैकी कोणालाच माहिती नाहीये. अ, जो प- त्यांच्या पिढीने जो वारसा त्यांना दिला ते ते पुढे चालव चालवत आहेत आणि त्यांनी आम्हाला वारसा आता सुपूर्त केलाय, तर आम्ही देखील पुढे चालू अ, अशी सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे. पहिली होळी पेटली त्यानंतर दुसऱ्या होळीला बाहेर पडतात आणि पाचव्या होळीला अ, आपल्या मांडावर येतात खेळ. अ, तो त्याआधी मांडावर यायच्या आधी अ, गावभोवणी असते, जी बाहेरची कारूळ, बुधल, अ, पालशेत असेल, ही गावं घेतली जातात आणि तिथल्या चव्हाट्याला अर्ज केला जातो. त्यानंतर मग अ, ती अ, गावभोवणी करून अडूरला येतात आणि मग अडूर गावभोवणी सुरू होते. मांडावर आल- मांडावर आल्यानंतर अडूरची गावभोवणी सुरू होते.
ड्रेस घातल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा येते. आपण स्वतः मा ऑलरेडी माणूस नसतोच, आपला देव पण आलेला असतो, त्यामुळे चटके मुळात लागतच नाही
अं, दुसरा प्रश्न असा होता की अं, एवढं पोषक आहे, तेवढं धावायचं परत आहे आणि एवढं वजन आहे, मग ते वजन वजनाचा कधी त्रास झालाय का?
ना. एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते ना, त्यामुळे माणूस नसतोच. हो.
सुटली माझी वेणी बाई मी नव्हते भानात, सुटली माझी वेणी बाई मी नव्हते भानात.
मित्रांनो, संकासुराचे खेळे हे गाव भोवणी करत करत आहे ना पड्याळवाडीमध्ये येतात. इथे पहिली होळी लागते, जसं की आता आपण बघितलं, इथे पहिली होळी लागली, त्यानंतर Sankasur आगीतून धावतो आणि जे फाक घालतात त्यांना पकडतो. त्यानंतर थोडासा इथे आराम करतात. नंतर आहे ना भाटी म्हणून एक ठिकाण आहे वरती, तर त्या ठिकाणी आहे ना हीच मंडळी जातात आणि तिथून पुन्हा आहे ना तोच थरार चालू होतो. सो एकंदरीत आहे ना हा थरार बघण्यासाठी आहे ना आज बरेच जण आलेत. एक काळ असा होता की फक्त गावातील मंडळी पारंपरिकरित्या होळी लावायचेत आणि पुन्हा नंतर मग गावभोवनीला पुढच्या निघून जायचेत. पण आता काय झालं आहे की आपल्या थोड्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आहे ना लोकांना समजलं आहे आणि त्यामुळे आहे ना आता तुम्ही गर्दी बघताय तर ती गर्दी ही त्यामुळे झाली.
कर याच्यात कर. तर मित्रांनो, जसं की मी दरवेळेलाच बोलतो की कोसा कोसावर परंपरा आणि रूढी रीती ह्या सगळ्या बदलत असतात. ह्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो जसा गाव बदलतो, जशी कोस बदलते, तसंच परंपरा देखील बदलताना आपल्याला पाहायला मिळते. मला वाटतं मी बरेच म्हणजे मी लहानापासून ह्या सगळ्या गोष्टी बघतोय, शिमगा जवळून अनुभवतोय, पण मला इथला शिमगा माहीत नव्हता. दोन वर्षापूर्वी मला इथला शिमगा सा समजला, जाणवला, माहीत पडला आणि म्हणून मी ते येऊ शकलो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.